नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. आनंदाची बातमी, जानेवारी पगार वाढीव तरतूद, शासनाने घेतला हा निर्णय. नवीन अपडेट सविस्तर पहा. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, महागाई भत्ता वेतन संदर्भात सरकारने घेतला हा निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शिक्षक व कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर युक्त बातमी, महागाई भत्ता वेतन वाढी संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमी, शासनाने घेतला हा निर्णय. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा आपण महत्त्वाचं स्पष्टीकरण. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे वेतन आणि भत्त्याच्या संदर्भातला आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की केंद्र सरकारने 3% महागाई भत्त्यात वाढ केलेली आहे. अद्यापही राज्य शासनाने महागाई भत्त्यात वाढ केली नाही. त्यासाठी आर्थिक तरतूद होणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. यासाठी पार्श्वभूमीवर शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज आपण जाणून घेऊया. 24 जानेवारी 2025 रोजी शासनाच्या निर्णयाच्या माध्यमातून सन 2024-25 या वर्षाच्या अनुदान वितरित करण्याच्या संदर्भातील महत्त्वाचा हा निर्णय आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे 68 संदर्भ आपल्यासाठी ह्या ठिकाणी घेतले आहेत आणि 68 संदर्भावर आधारित वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर अर्थात भीम्स व प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य, माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र पुणे व माननीय सहसचिव माननीय उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या अनुषंगाने शासनाने निर्णय घेतला आहे. शासनाने असा निर्णय घेतला आहे की सन 2024-25 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अर्थसंकल्पीय झालेल्या वित्त विभागातील भीम प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रित अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. यासाठी निर्णयामध्ये अनुक्रमे 1 ते 50 लेखा शीर्षाच्या संदर्भात भीम प्रणालीवर अनुदान वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. काही मान्यतेच्या अटीच्या अधीन राहून अनुदान वितरित करावे आणि हे सर्व रक्कम उपयोगात आणावे. कोणकोणत्या सूचक आवश्यक थोडक्यात सगळ्या शासन निर्णयाच्या पुढील पुढील महिन्याच्या पगाराचा मार्ग मोकळा झाला. याबाबत महागाई भत्ता सहज व अन्न भत्ते याबाबत या ठिकाणी महत्वाची तरतूद प्रामुख्याने केल्याचे आपल्याला दिसत आहेत. लवकरच शासनाने महागाई भत्त्याच्या संदर्भात निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. आपण या पत्राच्या पार्श्वभूमीतून सदर आपण जाणून घेतल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. हाच तो महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे 24 जानेवारीचा आणि यामध्ये 68 संदर्भ घेतले असून पगाराचा मार्ग मोकळा केला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.